एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
OBC सर्व.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि एक हे बघा,
प्रश्न तर होतात ना, प्रश्न होतात ना, सचिनचा प्रश्न बाकी.
एक लास्ट प्रश्न.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय इशारा देणार आहेत का?
हे बघा, हे बघा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक सवाल आहे. फक्त सभामध्ये, भाषणामध्ये ओबीसी डीएनए आहे म्हणून चालणार नाही. तुम्हाला 59 लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटले गेले असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा, त्या रद्द करणार का सांगा, त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इथल्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी. आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, जो GR आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे, जो न्याय सारथीला तोच बार्टीला, तोच तारथीला, तोच महाज्योतीला. आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला 150 कोटी रुपये दिले, पण महाज्योतीच्या पोरांना दिलेला नाही.
126 कोटी रुपये नाही.
निषेध व्यक्त करतो आम्ही अजितदादा पवारांचा, जातीवादी उपमुख्यमंत्र्याचा.
Thank you, thank you, thank you sir.
धन्यवाद.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.